नमस्कार मित्र हो मित्र हो राज्यात घरकुल संदर्भात राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मोदी आवास घरकुल योजना. मित्र हो, या योजनेत आता जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. यासाठी शासनाने नवीन हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्र हो, काय नेमका शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी कोणता बदल केलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात मोदी आवास घरकुल योजनेत जास्तीत जास्त लाभार्थी पात्र व्हावेत यासाठी काय नेमका महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. मित्रो, दहा जून दोन हजार चोवीस रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. राज्यात इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्याबाबत हे शुद्धीपत्रक मित्रो शासनाने निर्गमित केलेलं आहे. उपरोक्त वाचा येथे नमूद शासन निर्णयान्वये प्रधानमंत्री आवास योजनेच्या धर्तीवर राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रो हो, अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास योजना राबवण्यास शासन मान्यता देत आहे. नंबर एक, आवास प्लस मधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी. नंबर दोन, आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टीमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी. नंबर तीन, जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी. आता या तीन ऐवजी मित्र हो, आपल्याला या शुद्धीपत्रकातून काय नेमकी महत्त्वाचा बदल केलेला आहे पहा. तर राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेल्या पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास योजना राबवण्यास शासन मान्यता देत आहे असे वाचावे. तसेच वाचा क्रमांक एक येथे नमूद दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयात नमूद इतर अटी व शर्ती कायम राहतील. तर मित्रो, अशा प्रकारे मोदी आवास घरकुल योजनेमध्ये हा महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थी हे पात्र होणार आहे, जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रो हो, घरकुल योजनेसंदर्भात ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.